नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण हळीवचे लाडू तयार करणार आहोत. हळीवमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असल्याने ते हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. हाडे मजबूत करते, त्यात कॅल्शियम भरपूर असते. इथे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे किसलेला, एक वाटी खोबरं किसलेलं घेतलेलं आहे, एक वाटी हळीव घेतलेले आहेत आणि अगदी एक चमचा दोन चमचे तूप लागणार आहे आपल्याला, ते घेतलेलं आहे. साहित्य बघून झालेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हळीव पचनाच्या तक्रारीवर फायदेशीर आहे आणि शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते. असे हे पौष्टिक असे लाडू हिवाळ्यात नक्की खायचे असतात. साहित्य बघून झालं आहे, रेसिपीला आता सुरुवात करूया. इथे कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. मुख्य टीप म्हणजे कढई ही जाड तळाची घ्यायची, म्हणजे आपण जे पदार्थ भाजणार आहोत ते चांगले खमंग भाजतात व करपत नाही. आता कढई गरम होते, त्यामध्ये घालायचे आहे. तिथे मी एक वाटी हळीव घेतलेले आहेत, ते स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आणि आता ते अगोदर गॅस मोठा गॅस करून कढई गरम करून घेतलेली होती, आता गॅस बारीक केलेला आहे. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हळीव भाजताना गॅस हा बारीकच ठेवायचा, नाहीतर आपले हळीव करपू शकतात. आता हे हळीव मंद गॅसवर एक 10 ते 15 मिनिटं लागतात भाजायला. स्त्रियांसाठी तर हळीवाचे लाडू खूपच फायदेशीर आहे. रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी सुद्धा खाऊ शकतात. दूध किंवा इतर पदार्थामध्ये मिसळून सुद्धा तुम्ही हळीवचे लाडू खाऊ शकतात. हळीवचे लाडू गूळ, नारळ आणि तुपासह बनवून नाश्ता म्हणून खाऊ शकता. हळीवामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. पारंपरिकदृष्ट्या बाळंतणीसाठी सुद्धा दूध वाढवण्यासाठी आणि हाडे मजबूत करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. यापासून खीर, लाडू, चिवडा यासारखे पदार्थ बनविले जातात. आता हे हळीव आपले भाजत आलेले आहेत. हे बघा, हळीव पूर्णपणे भाजलेले आहेत, कसे चटचट वाजतायत, म्हणजे आपले हळीव पूर्ण भाजलेले आहेत. चांगले असे खमंग असे भाजून झालेले आहेत. 10 ते 15 मिनिटं भाजायला वेळ लागलेला आहे. कलर पण बदललेला आहे. यामध्ये vitamin C, vitamin A, vitamin E असे घटक असतात. ते खूप आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त असतात. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, हाडे मजबूत करण्यासाठी, केस गळतीसाठी हे अतिशय फायदेशीर आहे. याचे तुम्ही लाडू किंवा खीरही बनवून खाऊ शकता.
हळीव म्हणजे एक लहान लाल रंगाचे तेलबिया असलेले औषधी पीक आहे. आता हळीव भाजून झालेले आहे, ते एका ताटात काढून घेतलेले आहेत. आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, तेही एक 5-1 मिनिटं खोबरं भाजायला लागतात. खोबरं जास्त चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही, फक्त त्याचा रंग बदलवायचा आहे. कढई गरम आहे त्यामुळे पटकन भाजल्या जाते. सारखं हलवत राहायचं आहे. हे लाडू थंडीत अतिशय गुणकारी असतात. आता हळीव त्यामध्ये खोबरं भाजून झालेलं आहे, हळीव घालून घेत आहे त्यामध्ये आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. अगोदरच आपण हळीव भाजल्यामुळे आपण खोबऱ्यासोबत थोडेसे 1-2-3 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. असे केल्याने त्यात एकजीव होते व खूपच खमंग टेस्ट लागते आणि लाडूही झटपट होतात. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. या हिवाळ्यामध्ये तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडणार. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. 1-2-3 मिनिटं तरी हे असं मिश्रण परतून घ्यायचं आहे चांगलं. आणि त्यानंतर आता घालायचा आहे आपला एक वाटी गूळ. गुळाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता किसलेला गूळ आहे त्यामुळे मेल्ट व्हायला वेळ लागणार नाही. पुन्हा सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि हे सर्व मिश्रण आता हे शिजण्यासाठी एक 15 ते 20 मिनिटं चांगले लागणार आहेत. आता आपण सारखं हलवत राहायचंय, गुळाला पाणी सुटतंय. हळीवाचे लाडू पारंपरिक पदार्थ आहे जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. हे बघा, त्यामध्ये घालायचं आहे एक चमचाभर तूप. तूप नाही घातलं तरी पण चालेल, कारण आपण खोबरं घातलेलं आहे, खोबऱ्याला सुद्धा तेल सुटतं, तेवढ्याच तेलामध्ये, त्या खोबऱ्याच्या तेलामध्येच आपण हे लाडू तयार करून घेणार आहोत. खोबऱ्याच्या तेलाने त्याचे गुणधर्म अतिशय पौष्टिक असे वाढतात व त्वचेसाठीही आपल्या केसांसाठीही खोबरं चांगलंच असतं, त्यामुळे या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. खोबऱ्याचं तेल सुटतं तेवढ्या ह्याच्यावरच हे लाडू खूप असे मस्त होतात. आता परतत आलेलं आहे, अजूनही गूळ थोडासा राहिला आहे, तो अजून आपण एक 15 ते 20 मिनिटं हे मिश्रण चांगलं आपण परतून घ्यायचं आहे. कशा वाटतात रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता हे मिश्रण परतत आलेलं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने एक 10 ते 15-20 मिनिटं झाल्यानंतर हे मिश्रण परतलं आहे. आता हे जवळजवळ असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतरही कढई गरम असते, त्या गरम कढईमुळे आपण हे सारखं मिश्रण हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली करपणार नाही. कढईच्या उष्णतेने सुद्धा मिश्रण आणखी शिजतं. आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. कोमट असताना आता ह्याचे लाडू आपण वळवायचे आहेत. हे बघा, वास तर इतका अप्रतिम येतो हे मिश्रण भाजताना आणि लाडू तर एकदम जबरदस्त चवीला एकदम सुरेख लागतात. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. या हिवाळ्यामध्ये तुम्हाला अजिबात सांधेदुखीचा त्रास कमी होईल. हाडांसाठी सुद्धा खूप बळकटी देण्यासाठी, कॅल्शियमची कमतरता ज्यांना आहे त्यांच्यासाठी ही खूप उपयुक्त आहे. महिलांसाठी केस गळती कमी होईल. आता हे लाडू मिश्रण कोमट झालेलं आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि इतके झटपट लाडू वळतात ह्याचे आपण दोन्ही हाताने सुद्धा हे लाडू एका वेळी तयार करू शकतो. इतक्या पटकन इझिली हे लाडू वळले जातात आणि अतिशय कमी वेळेत फक्त 3च साहित्यामध्ये हे लाडू तयार झाले आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. सर्व लाडू मी अशाच पद्धतीने पटापट करून घेत आहे आणि चवीला तर खूपच सुंदर लागतात. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करा. अजिबात मेहनत व साहित्य लागत नाही. हे बघा, हातालाही अजिबात चिकटत नाही आणि पटकन वळल्या जातात. आणि गरम कोमट असतानाच या मिश्रणाचे सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. जास्त थंड झालं तर लाडू वळायला थोडा त्रास होतो, त्यामुळे तुम्ही मिश्रण कोमट असतानाच त्याचे भराभर लाडू वळून घ्यावे. आता हे सर्व लाडू मी अशाच पद्धतीने तयार करून घेत आहे. हे बघा, ताटात काढून घेतलेले आहेत आणि वास तर एकदम जबरदस्त येतोय. आणि आहे मुख्य महत्त्वाची टीप म्हणजे हे लाडू छोटे छोटेच करायचे आहेत, कारण हे उष्ण असतं, हळीव हे उष्ण असतं. मोठा लाडू खाल्ला तर आपल्याला उष्णता होऊ शकते, त्यामुळे आपण याचे अगदी छोटे छोटे लाडू तयार करायचे आणि रोज एक लाडू खाल्ला तर आपल्या शरीराला तेवढी कॅल्शियमची कमतरता भरून येते व उष्णता पण मिळते. थंडीमध्ये हे लाडू नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.